सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. घरोघरी, सोसायट्यामध्ये, सार्वजनिक ठिकाणी, सार्वजनिक गणपतीच्या उत्सवामध्ये एकच धमाल चालू आहे. सगळे लहान थोर मंडळी वेगळ्या वेगळ्या स्पर्धामध्ये, उपक्रमामध्ये भाग घेऊन आपले कलागुण दाखवत असतात. तर गणपती बाप्पा हा कलेंचा देवता आहे, कलेचे अधिपती आहेत. तर अशा या गणेश उत्सवामध्ये सकाळ संध्याकाळ आरती, गणपती बाप्पांची आरती सगळे जोरात मनोभावे म्हणतात, छान छान प्रसाद मिळतो सगळ्याला. तर या उत्सवानिमित्त एक छोटीशी कविता सगळ्या लहान थोर मित्रांसाठी. शीर्षक आहे गणपती बाप्पा मोरया. माझ्यासोबत सगळ्यांनी पण म्हणायचं व्हिडिओ पाहताना, गणपती बाप्पा मोरया. बालगोपाल सारे जमले बाप्पांचे दर्शन घ्याया. बालगोपाल सारे जमले बाप्पाचे दर्शन घ्याया. आनंदाने करती जयघोष गणपती बाप्पा मोरया. आनंदाने करती जयघोष गणपती बाप्पा मोरया. मोदक बाप्पांना प्रिय भारी, मोदक बाप्पांना प्रिय भारी. नैवेद्य ठेविला बाप्पा समोरी, नैवेद्य ठेविला बाप्पा समोरी. भक्त आतुरले प्रसाद घ्याया, भक्त आतुरले प्रसाद घ्याया. म्हणती सारे गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मनोभावे करू सारे आरती, मनोभावे करू सारे आरती. आनंद प्रसन्न होई चित्ती, आनंद प्रसन्न होई चित्ती. बाप्पांची सेवा आपण करूया, बाप्पांची सेवा आपण करूया. म्हणू सारे गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. तर आनंद घ्या तुम्ही, आम्ही सगळे या उत्सवाचा आनंद घेऊया आणि गणपती चरणी प्रार्थना करूया, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांना सद्बुद्धी लाभो. गणपती बाप्पा मोरया.